हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर, मी एका निवडणूक सर्वेक्षण एजन्सीमधून पूजा बोलत आहे. माझे बोलणे विमलजी जगनजी जाधव सर यांच्याशी होत आहे का?
हा, बोला ना.
सर, आपण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला मतदान केले होते सर?
तुम्हाला काय करायचंय?
सांगू इच्छित नाही, बरोबर सर, काही हरकत नाही सर.
हा.
सर, आपण आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला मतदान करू इच्छिता?
अरे, जो आमचे विकासाचे कामं करणार त्याला, बहुजन विकास आघाडी.
बहुजन विकास आघाडी, ओके सर.
हो.
सर, आपला लोकसभा खासदार किंवा खासदाराच्या कामावर आपण समाधानी आहात का?
नाही नाही, बिलकुल नाही.
बिलकुल नाही, ओके सर. मोदी सरकारच्या कृतीवर आपण समाधानी आहात का सर?
नाही नाही, बिलकुलच नाही. माझे 15 लाख रुपये नाही दिलेत अजून. ते मोदी साहेबांना सांगा ना, माझ्या खात्याला टाका ना 15 लाख मॅडम. तुम्ही रिक्वेस्ट करा ना मॅडम, प्लीज.
सर, मी निवडणूक सर्वेक्षण एजन्सीमधनं बोलत आहे सर.
पण ते राईट्स तुमच्याकडे आहेत ना मॅडम. तुम्ही सांगू शकता ना का तुम्ही जनतेला वादा केलेला, त्याच्यासाठी आम्ही त्यांना निवडून दिलं मोदी साहेबांना आणि ते 15 लाख रुपये पण नाही दिलेत. आम्ही गरीब आदिवासी आहोत मॅडम.
अच्छा, ओके सर. सर, नुकतेच
हवं तर हे माझी रेकॉर्डिंग आहे ना, रेकॉर्डिंग मोदी साहेबांना ऐकावं का, जेणेकरून दया करून तरी टाकतील आमच्या खात्याला 15 लाख रुपये.
ओके सर, नुकतेच महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षण लागू केले, त्याचा आगामी लोकसभा निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
आमचा काहीच संबंध नाही. ते मराठ्यांचे मराठ्यांनी बघून घ्यायचं. आम्ही आदिवासी आहेत आणि आम्हाला आहे ना, आम्हाला जो धर्मकोड पाहिजे ना, धर्मकोड तो द्यायला सांगा मोदी साहेबांना.
अच्छा, ओके सर, आपण आपला वेळ दिला व माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद सर. आपला दिवस.
मॅडम, मॅडम, thank you. पण माझं मोदी साहेबांना ते रेकॉर्डिंग ऐकवा मॅडम, प्लीज. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे.
Okay sir, okay.